जयंत पाटील महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठे नाव तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे अनेक वेळा अर्थमंत्री, गृहमंत्री अशी महत्त्वाची खाती सांभाळलेले नेते हेच जयंत पाटील गेली पस्तीस वर्ष इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. विरोधकांना टप्प्यात आणून करेक्ट कार्यक्रम करणाऱ्या जयंत पाटील यांचा येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये करेक्ट कार्यक्रम होईल का ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जयंत पाटील हे गेली पस्तीस वर्षे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातून विक्रमी मताधिक्याने निवडून येत आहेत. राजाराम बापू पाटील यांच्यानंतर जयंत पाटील यांनी इस्लामपूर वाळवा मतदारसंघाची सूत्रे आपल्या हाती घेतली. साखर कारखाना, दूध संघ, शैक्षणिक संस्था यांच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघावर आपली पकड मजबूत केली. हे सर्व करत असताना शरद पवार यांची त्यांना मोठी साथ मिळाली. जयंत पाटील यांना शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थ, गृह अशी महत्त्वाची खात्यांची जबाबदारी सोपवली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांना कायमच मानाचे स्थान दिले. विरोधकांना टप्प्यात आणून करेक्ट कार्यक्रम करणारे जयंत पाटील यांचा येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेना तसेच काँग्रेसमधील काही छुपी यंत्रणा हे करेक्ट कार्यक्रम करण्याच्या प्रयत्नात आहेत. जयंत पाटील यांना इस्लामपूर मतदारसंघामध्ये पहिला धक्का बसला तो दोन हजार सोळा साली. इस्लामपूर भाजपमध्ये भाजपच्या निशिकांत पाटील यांनी इस्लामपूर नगरपालिकेच्या थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकत जयंत पाटील यांना मोठा धक्का दिला. या निवडणुकीमध्ये जयंत पाटील विरोधकांची ताकद एकत्र आली होती. यामध्ये निशिकांत पाटील, सदाभाऊ खोत, विक्रम पाटील, महाडिक बंधू तसेच काँग्रेस, भाजप असे सर्वच पक्षांचे नेते जयंत पाटील यांच्या विरोधात एकत्र आले होते. भाजपने जयंत पाटील यांच्या विरोधात तगडा विरोधक निर्माण करण्यासाठी निशिकांत पाटील यांना भाजपचे जिल्हाध्यक्ष पद सुद्धा दिले होते. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा भाजप हाच प्रयोग करण्याच्या प्रयत्नात आहेत. जयंत पाटील विरोधकांची मोठ बांधून त्यांना त्यांच्याच मतदारसंघामध्ये चितपट करण्याचा डाव भाजप आखत आहे. भाजप सोबतच अजित पवार हे सुद्धा जयंत पाटील यांचा पराभव करण्यासाठी जोडण्या लावत आहेत. तसेच काँग्रेसचे खासदार विशाल पाटील व जयंत पाटील यांच्यातील संघर्ष संपूर्ण सांगली जिल्ह्याला सर्वश्रुत आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष जयंत पाटील यांना येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आघाडी धर्म पाळून मदत करेल की नाही हे पाहणे गरजेचे आहे. दोन हजार एकोणवीस साली महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेकडे होता, पण येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये येथून भाजप आपला उमेदवार रिंगणात उतरवेल असे बोलले जात आहे.
एकंदरीत पाहता यंदाची निवडणूक जयंत पाटील विरुद्ध भाजपचे निशिकांत पाटील अशीच पाहायला भेटेल. ह्या लढतीमध्ये जयंत पाटील यांचा करेक्ट कार्यक्रम होईल की जयंत पाटील पुन्हा एकदा विरोधकांना टप्प्यात आणून करेक्ट कार्यक्रम करतील हे पाहणे गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटते, येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये इस्लामपूर मतदारसंघातून कोण विजयी होईल हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.